सर्वांना नमस्कार. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत की प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत सेविकांना किती Incentive दिला जाणार आहे. सन 2023-24 पासून जी प्रधानमंत्री मातृवंदना योजना 2.0 कार्यान्वित करण्यात आलेली आहे. केंद्र शासनाच्या गाईडलाईननुसार व मार्गदर्शक सूचनेनुसार लाभार्थ्याची नोंदणी ही हस्तलिखित फॉर्म ऑनलाईन झाल्यानंतर ग्राह्य धरली जाणार आहे. केंद्र शासनाच्या संदर्भ क्रमांक 1 मधील मार्गदर्शक सूचनेनुसार सदर योजनेच्या पात्र लाभार्थ्यांची ऑनलाईन फॉर्म संबंधित अंगणवाडी सेविका यांनी त्यांच्या नावाने दिलेल्या युजर ID आणि पासवर्डचा वापर करून भरणे अपेक्षित आहे. त्यासाठी अंगणवाडी सेविका यांना केंद्र शासनाकडून संपूर्ण देशभरामध्ये एकच लाभांश रक्कम निश्चित करण्यात आलेली आहे. केंद्र शासन स्तरावरून उपरोक्त नमूद लाभांश रक्कम अंगणवाडी सेविकांना त्यांच्या आधार लिंक म्हणजे सीडेड असलेल्या बँक पोस्ट खात्यामध्ये DBT पद्धतीने जमा होणार आहे. याचाच अर्थ असा आहे की अंगणवाडी सेविकांना जो Incentive मिळणार आहे, प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचा फॉर्म भरल्यानंतर त्यांना जो Incentive म्हणजे मानधन लाभांश दिला जाणार आहे तो डायरेक्ट DBT through केंद्र शासन त्यांच्या बँक खात्यात म्हणजे जे सीडेड बँक खाते त्या बँक खात्यामध्ये त्यांना Incentive जमा होणार आहे. तर आपण बघूया कसा Incentive जमा होणार आहे आणि त्याच्यासाठी काय काय प्रोसेस करावी लागणार आहे ते पण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी या यूट्यूब चॅनलला Like करा, Share करा आणि Subscribe करणं महत्त्वाचं आहे. Subscribe केल्यावर तुम्हाला नवनवीन व्हिडिओ जे आहेत प्रधानमंत्री मातृवंदना योजनेसंबंधित ते तुम्हाला बेल आयकॉन दाबल्यानंतर तुम्हाला अपडेट होतील आणि दिसतील. त्यासाठी तर आपण पुढे बघूया प्रधानमंत्री मातृवंदना योजनेसाठी अंगणवाडी सेविकांना किती लाभांश दिला जाणार म्हणजे Incentive किती मिळणार आहे त्यांना, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार मानधन वाटपाचे निकष खालीलप्रमाणे तपशीलमध्ये आपण या चार्टमध्ये बघू शकतो. हप्ता क्रमांक दिलेला आहे, त्यानंतर लाभांशासाठी म्हणजे इन्सेंटिव्हसाठी पात्र कोण असणार आहे, त्यानंतर पुढचा कॉलम आपण बघतोय की अर्ज ड्यू असल्यास दिनांकापासून 30 दिवसाच्या आत भरणार आहे आणि 30 दिवसानंतर भरल्यास किती रक्कम मिळणार आहे. तर आपण बघूया पहिलं हप्ता क्रमांक पहिला. तर हा मिळणार आहे अंगणवाडी सेविकांना पहिले मूल पहिल्या मुलाचा जो पहिला हप्ता असणार आहे, म्हणजे बाळ जन्म होण्याच्या आधी जेव्हा अंगणवाडी सेविका तिच्या ANC checkup झाल्यानंतर रजिस्ट्रेशन करणार आहे, तर ANC checkup झाल्यानंतर 30 दिवसाच्या आत तिने जर अर्ज नोंदवला असेल ऑनलाईनमध्ये तर तिला 150 रुपयाचा Incentive इथे मिळणार आहे. आणि दुसरं बघूया, त्याच्यातच पहिल्या हप्त्यामध्ये जर तिने उशिरा नोंदणी केली 30 दिवसानंतर, म्हणजे ANC checkup झाल्यानंतर 30 दिवस उलटून गेले आणि नंतर तिने नोंदणी केली तर तिला तिथे 50 रुपयाचा Incentive असा मिळणार आहे. तर दुसरा हप्ता बघूया. दुसरा हप्ता जो असतो लाभार्थीचा 2000चा हप्ता असतो आणि पहिला हप्ता जो बघितला आपण तो 3000चा असतो. जेव्हा दुसरा हप्ता ती नोंदणी करेल, म्हणजे लाभार्थीचे जेव्हा वॅक्सिनेशन होऊन जाईल आणि त्याच्यानंतर वॅक्सिनेशन झाल्यानंतर थर्ड पेंटा दिल्यानंतर 30 दिवसाच्या आत जेव्हा तिने अर्ज भरणं अपेक्षित आहे, परंतु जर नाही भरला तर तिला Incentive कमी मिळेल. आपण इथे बघू शकतो की दुसरा हप्ता मिळाल्यानंतर तिला 100 रुपये Incentive हा अंगणवाडी सेविकांना मिळणार आहे. त्याच्यानंतर तिने जर लेट केला, म्हणजे तिने जर लेट फॉर्म भरला अंगणवाडी सेविकांनी, तर तिला 50 रुपयाचा Incentive दिला जाईल. असा एकूण 250 रुपयाचा Incentive एका अर्जामागे म्हणजे प्रथम गरोदर महिलेमागे त्यांना मिळणार आहे. आणि जर उशिरा भरला तर 100 रुपये त्यांना मिळणार आहे. तर आपण लवकरात लवकर नोंद करणे आवश्यक आहे. जर आपण लवकर नोंद केली तर तुम्हाला 250 रुपयाचा लाभांश इथे मिळणार आहे. तर आपण दुसरे मुलगी झाल्यास किती Incentive मिळणार आहेत आपण याच्याकडे वळूया आता. तर एकच टप्प्यामध्ये हा लाभ दिला जातो. तर याचा अर्ज ऑनलाईन पद्धतीने अंगणवाडी सेविका यांनी त्यांच्या IDवरनं भरणे अपेक्षित आहे. तर जर त्यांनी बाळाचं वॅक्सिनेशन झालं, थर्ड पेंटा झाला, थर्ड पेंटानंतर त्यांनी जर 30 दिवसाच्या आत जर अर्ज भरला असेल तर त्यांना 250 रुपयाचा लाभांश म्हणजे Incentive मिळणार आहे. आणि त्यांनी जर थर्ड पेंटा झाल्यानंतर 30 दिवस उलटून गेल्यानंतर जर फॉर्म भरला असेल तर त्यांना त्यामागे 100 रुपयाचा लाभांश असा मिळणार आहे. तर लाभार्थ्यांनी स्वतः ऑनलाईन नोंदणी केली असल्यास अंगणवाडी सेविकांनी स्वतः जाऊन लाभार्थी क्षेत्रभेट देऊन लाभार्थ्याची पडताळणी करणे आवश्यक आहे. म्हणजे जर आता ऑनलाईन घरून बरेचसे लाभार्थी फॉर्म भरतात तर त्यांचा फॉर्म व्हेरीफाय करणं गरजेचं आहे आणि त्यांचा व्हेरीफाय फॉर्म कोण करणार आहे तर अंगणवाडी सेविका करणार आहे. तर त्यांना एकाच टप्प्यामध्ये 150 रुपये मिळणार आहेत. त्यांनी जर वेळेवर त्यांची व्हेरीफाय केलं म्हणजे तपासणी केली तर त्यांना 150 रुपये मिळणार आहेत, परंतु त्यांनी जर उशिरा तपासणी केली तर त्यामागे त्यांना 50 रुपये असे मिळणार आहेत. तर आपण याच्यात जाणून घेऊया की कसे कुठल्या चेकअपनंतर ऑनलाईन अर्ज भरणे आवश्यक आहे आणि उशीर झाल्यास किती दिवसानंतर त्यांना उशीर होऊ शकतो आणि त्यांना Incentive कमी मिळू शकतो.
आपण आता महत्त्वाच्या गोष्टींकडे जाऊया. पहिले मूल पहिला हप्ता. जेव्हा गर्भवती महिलेची प्रसूतीपूर्व नोंदणी म्हणजे ANC checkup. ANC म्हणजे काय? ANC म्हणजे अँटीनेटल चेकअप, म्हणजे पहिली सोनोग्राफी असते तिची, ती 100 दिवसाच्या आत करावी लागते. ती झाल्यानंतर जर 30 दिवसाच्या आत तुम्ही नोंदणी केली तर तुम्हाला पूर्ण Incentive म्हणजे 150 रुपये Incentive असा मिळेल. परंतु तुम्ही जर ती नोंदणी 30 दिवसानंतर केली, म्हणजे ANC चेकअपनंतर 30 दिवस आणि 30 दिवसानंतर म्हणजे 31व्या दिवशी जरी केली तर तुम्हाला तो इन्सेंटिव्हचा लाभ 50 रुपये असा मिळेल. आणि पहिले मूल दुसरा हप्ता, प्रसूतीनंतर 14 आठवड्यांपर्यंत बाळाचं लसीकरण करणे महत्त्वाचं आहे. म्हणजे 90 दिवस म्हणजे 3 महिने. 3 महिन्यात तिचं पेंटा 3चं लसीकरण कंप्लीट होतं, प्राथमिक लसीकरण आपण त्याला म्हणतो. ते झाल्यानंतर 30 दिवसाच्या आत तुम्हाला त्याचं रजिस्ट्रेशन करणं ऑनलाईन महत्त्वाचं आहे. परंतु तुम्ही जर तेही उशिरा केलं, म्हणजे 30 दिवसानंतर 31वा दिवस जरी उगला आणि तुम्ही त्या दिवशी त्याची नोंदणी केली तर तुम्हाला इन्सेंटिव्हचा लाभ हा 50 रुपये केला जाईल. आता हे कसं तुम्हाला कॅल्क्युलेट होणार, तर हे केंद्र शासनाच्या पोर्टलमधूनच ते ॲटोमॅटिकली कॅल्क्युलेट होऊन जाणार आणि तुमचं Incentive कमी तुम्हाला मिळेल. तर त्यासाठी तुम्ही या 30 दिवसाच्या आत अर्ज ऑनलाईन भरणे खूप महत्त्वाचे आहे की जेणेकरून तुम्हाला पूर्ण Incentive मिळेल. आता दुसऱ्या अपत्य मुलगी असल्यास, आता आपण बघूया दुसऱ्या अपत्य मुलगी असल्यास कधी फॉर्म भरतो, तर आपण भरतो त्याचा फॉर्म प्रसूतीनंतर 14 आठवड्यांचं लसीकरण झाल्यावर, म्हणजे 90 दिवस म्हणजे 3 महिन्याचं जेव्हा बाळ होऊन जाईल, मुलगी होऊन जाईल, तेव्हा तिचं प्राथमिक लसीकरण कंप्लीट होईल. ते प्राथमिक लसीकरण कंप्लीट झाल्यानंतर 30 दिवसाच्या आत पोर्टलवर नोंदणी करणे आवश्यक आहे, तेव्हा तुम्हाला 250 रुपयाचा लाभ मिळेल. परंतु तुम्ही त्या 30 दिवसानंतर म्हणजे लसीकरण झाल्यानंतर 30 दिवस झाले, 30 दिवसानंतर जर फॉर्म भरला तर तुम्हाला त्याचा Incentive कमी केला जाईल, म्हणजे 100 रुपये मिळतील. तर अशा प्रकारे अंगणवाडी सेविकांना प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचा Incentive दिला जाणार आहे आणि तो दिला जाणार आहे त्यांच्या बँक खात्यात. त्यांच्या खात्यामध्ये तो ऑनलाईन DBT through bank खात्यात दिला जाणार आहे. यासाठी काय केलं जाणार आहे की तुम्हाला जो ID दिलेला आहे प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचा, त्याच्यावर तुमचा आधार अपडेट होणार. तुमचं आधारावर जे नाव आहे सेम नाव तुमचा IDवर अपडेट करणे महत्त्वाचे आहे. आणि तुमचं जेव्हा आधार अपडेट झाल्यानंतर तुमचे सुपरवायझर त्याला व्हेरीफाय करतील, SO म्हणजे सँक्शनिंग ऑफिसर त्याला अप्रूव्ह करतील, तेव्हा तुम्हाला ते Incentive जाण्यासाठी तुम्ही पात्र असणार आहे. त्यानंतर तुमचा Incentive जनरेट होणार SO लॉगिनला. SO लॉगिनला जेव्हा तुम्ही फॉर्म भरणार, तुमचा लॉगिनला जेव्हा तुम्ही फॉर्म भरणार, तुमचं कॅल्क्युलेशन जेव्हा SO लॉगिनला येणार, तिथून ॲप्रुव्हल दिल्यानंतर तुमच्या Incentive तुमच्या अकाउंटला जमा होणार. तर अशा प्रकारे तुम्हाला Incentive मिळणार आहे मित्रांनो. तर आपण जाणून घेतली आहे प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविकांना देण्यात येणारा Incentive. Incentive कशा प्रकारे दिला जातो तर आपण हे आज बघितलेलं आहे. तर यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला अजून नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी Like करा, Share करा आणि Subscribe करा. धन्यवाद.